याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आता आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये हे सीडबॉक्स कसं जोडणी करायचे आहे आपण पाहिलेलं आहे. हे जे वेगवेगळे स्पेअर पार्ट राहतात, यातमधले छोटे छोटे पार्ट राहतात, ते कसे जोडायचे हे आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आता हे फ्रेम आहे त्याची, खत आणि बी डबल सीड बॉक्स जे आपलं पेरणी यंत्र आहे त्यामधलं ते एक पार्ट आहे, ते कशी जोडणी करायची आता आपण बघणार आहोत. हे दोन सीडबॉक्स आहेत. या दोन सीड बॉक्समध्ये काय केलेलं आहे आपण, हे पूर्ण जे कॉलर राहते ह्याला सीडबॉक्स जे होपर आहे त्यावर कॉलर राहते ते वन साईड घासलेली आहे आपण ग्राइंडरनं, याला इथंच केलं आहे. ही सेम सेम चिटकून इकडे अशी ठेवायची. या फ्रेमला होल आहे, त्या होलवर ठेवायचं आहे याला. आतमधले आपण आणखीन जोडलेलं नाही, त्यामध्ये जे हे राहतात प्लास्टिकचे रोटर आहेत ते आपण लावलेलं नाही आधी. तर हे नट आहेत ते नट टाकून घ्यायचे आहेत. वॉशरवरून टाकायचा फक्त, म्हणजे एक लूजच ठेवायचे आहेत, फक्त टाकून घ्यायचे लूजमध्येच, एक हँड टाईट म्हणता येईल त्याला. कारण जसे दोन सीड बॉक्स असल्यामुळे त्यांचे जे होल राहतात ते एकदम सरळ रेषेमध्येच पाहिजेत. तर तिरपे वगैरे राहिले तर ते नीट व्यवस्थित फिरत नसतं गोल. चार होल आहेत दोन्ही ह्याला दोन दोन. नट घेऊयात आपण. चार ठिकाणी नट लावून घ्यायचे आहेत हाताने फक्त, त्यानंतर पुन्हा पुढची प्रोसेस करायची आहे. त्या प्रोसेसने केलं तर नीट व्यवस्थित होतं ते. तर आपण एक नाही म्हणून वापर करू शकतो, दोन नाही म्हणून दोन नाहीचा पण आपण attachment करू शकतो. फक्त त्याला नट लावून घेतलेले आहे त्या फ्रेमला. नट लावल्यानंतर आता आपण काय करणार आहोत, आतमध्ये त्याला प्लास्टिकचे जे चकत्या राहतात ते टाकणार आहोत. ते प्लास्टिकचे चकत्या आहेत. आपण पाहिजे तसे आपल्याला कोणतीही आपण लावू शकतो. काही सगळ्यात छोटी आणि सगळ्यात मोठी एक लावूया, छोटी वाली, मोठी, सगळ्यात छोटी. सगळ्यात लहान जे आहे ते कांदा, पुन्हा ज्वारी, तीळ, म्हणजे जेवढे लहान लहान हे राहतात बी राहतात त्यासाठी ती वापरली जाते. मोठी जी आहे ती खतासाठी वापरतात. तर आपण कोणताही रोटर कोणत्याही यासाठी वापरू शकतो. हे जे बुश आहेत हे बुश आधी याच्यामध्ये होल राहतात, त्यामध्ये साईडला आपण बघू शकता इथं, त्यामध्ये आपण बसवायचे आहेत हे बुश. त्यानंतर यामध्ये चक्की टाकायची आहे.
आधी बुश टाकायचे, त्यानंतर ही चक्की टाकायची. सोपं आहे, काय अवघड नाही आहे. तरी काही काही शेतकऱ्यांना बसवायला त्रास होतो, नवीन राहतात ते. आपला आडवा आतमधला रॉड आहे हा, आधी त्याला एक साईडला जे आपले रॉड ते लावून घ्यायचं. त्याने त्याला गिअर पण आहे, गिअर पण टाकून घ्यायचा. गिअर टाकायचं त्यातमध्ये सेंटरला. मधला जो चौरस बार आहे मग गोल फिरून ॲडजस्ट करून बसवावं लागतं आधी. आणखीन एक ह्याला वॉशर लावायचा इकडच्या साईडून. अशा पद्धतीने लावून घ्यायचं पूर्णतः आहे. हे लावल्यानंतर जे आपल्याला नट आवळायचे आहे त्याचे आपण फक्त हँड टाईट केले आहे. मागचे दोन पुढचे दोन जे आहेत नट आपण फक्त हँड टाईट केले आहेत. आता हे ते थोडंफार जर सीडबॉक्स आपला तिरपा बसला तर हे जे चार होलं राहतात ह्या सीड बॉक्सचे दोन, ह्या सीड बॉक्सचे दोन, हे एका सरळ रेषेत आले पाहिजे, तरच ते आपला मधला जो शाफ्ट आहे तो फ्री फिरणार आहे. तर तिरपा वगैरे बसला तर ते फिरणार नाही, जड जाणार फिरवण्यासाठी. आता आपण फिरवून बघायचं आधी, फिरतंय त्या टायमिंगला आपण थोडं हाताने टाईट करायचं, जेवढं जमेल तेवढं फिरवून बघायचं. जर जड जात असेल तर थोडंफार आत बाहेर ढकलून त्याला ॲडजस्ट करता येऊ शकतं आपल्याला. त्यानंतर आपण पॅनलच्या साहाय्याने आपण आवळू शकतो. एका सरळ रेषेत बसल्यामुळे हे फिरवायला त्रास देणार नाही, असे इझिली फिरू शकतो. झालं. अशा पद्धतीने आपण ह्या फ्रेमला आपला जो सीड बॉक्स आहे दोन खत आणि बियाचे ते आपण जोडून घेतलेले आहे. आपण चेक करू शकता, हे इझिली फिरता येईल. तर व्यवस्थित नाही बसलं तर हे टाईट जातात फिरण्यासाठी.